हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर बघा आता इथे एवढ्या मोठ्या मी शेंग शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या काय मी विकत नाही आणल्या, तर माझ्या मैत्रिणीने दिलेल्या आहेत. तर म्हटलं चला कशाला वाया घालायच्या, तर चला म्हटलं आता सीझन आहे तर छान भाजी बनवून खाऊ. कधी डाळीत बनवायच्या, कधी मसाल्याच्या बनवायच्या, तर कधी फ्राय बनवायच्या. तर आता डाळीचा नंबर झालेला आहे, तुरीची डाळ टाकून मी बनवल्या होत्या त्या दिवशी, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. तर बघा ह्या आहेत अर्धा किलो शेंगा आणि त्या छान स्वच्छ सोलून घेतल्यात मी बघा. तर पूर्ण सिल्ट नाही काढून घ्यायचे, त्याचे अर्धवटच काढायचे, कारण पूर्ण काढल्यानंतर त्या खूप गाळ होतात. तर मग हे अर्धवटच काढून घेतलेत बघा. आणि आता आपण विकत आणून खातो म्हटल्यावर जर आता आपल्याला मैत्रिणीने फुकट दिल्या तर मग कशाला सोडायच्या. तर मग मी पण आता मी म्हटलं चला आता भाजीचं टेन्शन आहे, म्हटलं चला शेंगा आहेत घरात तर बनवून घेते मी आता. आणि बघा एवढ्या छान शेंगा आहेत हिरव्यागार. तर चला आता मी रेसिपी दाखवते तुम्हाला. तर इथे मी तेल टाकून घेतले, छान कडकडीत तेल झाले बघा. तर त्याच्यामध्ये टाकले मी जिरं, मोहरी आणि कांदा आणि छान भाजू द्यायचं आहे आता हे आपल्याला. तर आता छान भाजलेलं आहे बघा. तर मी टाकली इथं हळद, हळद, तिखट, मीठ, थोडंसं मसाला टाकून घ्यायचा आहे बघा आणि छान फिरून घ्यायचं आहे. आणि नंतर माझ्याकडं ओला मसालासुद्धा होता, मी खडा मसाला काढून घेतलेला होता. तर माझ्याकडे मसाल्याच्या भाज्या मी बनवत राहते, तर मसाला होता माझ्याकडे, खडा मसाला काढलेला होता मी कांदा खोबऱ्याचा, तर मग तो पण टाकून घेतला मी. तर मी म्हटलं छान असा झणझणीत आणि चमचमीत म्हटलं मसाल्याच्या शेंगा बनवावास. तर बघा छान असे भाजून घेतलेला आहे मी मसाला. आणि आता इथे टाकलेला आहे मी टोमॅटो. टोमॅटो छान तेलामध्ये होऊ द्यायचं. टोमॅटो छान तेलामध्ये मिक्स झालं की जेवताना तोंडाला लागत नाही टोमॅटो, एकदम छान गाळ होते ते आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर बघा मैत्रिणींनो छान असं फिरून घ्यायचं आहे सर्व. आणि आता मी इथे ह्या स्वच्छ धुवून शेंगा दिल्यात टाकून आपल्या मसाल्यामध्ये. तर मसाल्यामध्ये छान गरगरीत फिरून घ्यायचे आहे. तर अगोदरच्या दिवशी दोन तीन दिवसा अगोदर मी तुरीच्या डाळीमध्ये बनवल्या होत्या वरणामध्ये, तर त्या त्याच्यामध्ये मी मसाला नव्हता टाकलेला, तर त्या सिंपल बनवलेल्या होत्या. तर ते डायरेक्ट भाजी बनवली होती मी कुकरमध्ये, तर तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा मैत्रिणींनो. आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आणखी न व्हेज नॉनव्हेज सर्वच व्हिडिओ मी अपलोड करत आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते तर नक्की सांगत जा. तर आता इथे बघा सर्व शेंगा मी टाकून घेतल्यात आणि छान असं फिरून घेत आहे बघा.
तर मैत्रिणींनो, ह्या शेवग्याच्या शेंगा नक्कीच खायला पाहिजे, कारण कॅल्शियम भरपूर प्रमा प्रमाणात असते याच्यामध्ये. आणि जे पण नॉनव्हेज खात नाही त्यांनी तर आवर्जून खायलाच पाहिजे. आणि जास्तीत जास्त हिवाळ्याच्या दिवसामध्ये ह्या सर्वांच्याच दारामध्ये, म्हणजे ज्यांच्याकडे झाड असते त्यांच्याकडे तर हे शेंगा उपलब्ध असतातच आणि याला काही जास्त पैसे नाही द्यावं लागत. शहरात साहजिक आहेत, शहरामध्ये जास्त पैसे लागतात, पण आपल्या खेड्यासारख्या गावामध्ये तर ह्या कुठं पण भेटतात आणि कोणी पण घेऊ शक घेऊ देते, समजा दोन तीन शेंगा म्हटलं तरी पण. तर बघा आता इथे छान असं मी झाकण ठेवून दिले आणि वरतून पाणी टाकले भाजीसाठी. तर छान वरतं जे प्लेटमध्ये पाणी टाकले ते छान गरम होऊ द्यायचं आहे. तर आता मी इथे प्लेट काढून घेते बघा. जे पाणी आहे गरम झालेलं ते शेंगामध्ये टाकून द्यायचं आहे. तर आपल्याला शेंगा जेवढ्या शिजायला पाणी लागेल तेवढं मी टाकत आहे इथे. तर अशी रेसिपी नक्की मैत्रिणींनो करून बघा. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, तर माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. तर शेवट बघायला विसरू नका. तर आणि स्किप न करता बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कशा पद्धतीने बनवते शेंगाची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर बघा आता इथे छान अशी याला उकळी येऊ द्यायची. तर मी थोडा वेळ झाकण ठेवून घेतलं होतं. बघा आता किती छान झालेल्या आहेत शेंगा या, तर छान अशा शिजत आहेत बघा. तर खूप छान आणि अशा टेस्टी लागतात की माणसाला ती भाजी सोडून ते शेंगाच खावत खात बसा वाटतं. तर खरंच मी खूप अशा पोट भरून खाल्ल्या ह्या शेंगा आणि मला खूप आवडतात. तर बघा एक साईड आता माझी भाजीसुद्धा होत आहे, तर एक साईड मी चपात्यासुद्धा बनवून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही रेसिपीकडे लक्ष द्या, तुम्ही तव्याकडे वगैरे लक्ष देऊ नका, कारण माझा हा तळणाचा तवा आहे. जास्तीत जास्त मी पापड कमी तेलामध्ये तळल्या जातात म्हणून मग मी याच तव्यावर तळत असते. तर चला आता तुम्हाला समोर दिसणारच आहे मी माझा आजचा पूर्ण मेनू. तर छान अशी भाजी बनवली मी, शेवग्याच्या शेंगाची भाजी, चपाती आणि पापड. तर पूर्ण रेसिपी बघा, स्किप न करता बघा. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने माझी रेसिपी तयार केलेली आहे. तर तर आता इथे माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि भाजी पण झालेली आहे. तर बघा आता मी इथे बनवणार आहे पापड तळून घेणार आहे, कारण आता उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळा दिवसामध्ये तोंडाला चव नसते, असं चटपटीत खावंसं वाटते. तर बघा चपात्या झालेल्या आहेत माझ्या आता इथे बनवणं आणि भाजी पण खूप छान झालेली आहे. तर मी ते आता तेल टाकून घेते आणि पापड खूप मोठे मोठे आहेत तर ते मी तोडून घेते, कारण मोठा पापड असला तर तो तव्यावर व्यवस्थित तळल्या नाही जात, त्यामुळे मग मी आणि हे माझे मागच्या वर्षीचे पापड आहेत तर त्याचे लवकर तुकडे पडत आहेत बघा. तर छान असं मी आता पापड तळून घेते बघा.
पापड बघून आलं की नाही तोंडाला पाणी? खरंच असं चटपटीत खायला ज्यांना आवडते त्यांना तर खरंच नक्कीच येते तोंडाला पाणी. आणि जेवणासोबत अशा सम इतकी छान अशी चमचमीत भाजी म्हटल्यानंतर पापड तर पाहिजेतच. तर मी पापड तळून घेतला आहे बघा. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अशाच रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर मैत्रिणींनो नक्की बघा, आवडल्या तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी इथे छान असे आम्हाला जेवढे लागतात तेवढे मी पापड भाजून घेतलेले, तळून घेतलेले आहेत. तर बघा आता इथे पापड तळला, चपात्या झाल्या आणि आता इथे शेंगाची छान अशी भाजी पण बनवलेली आहे. तर माझी एक मैत्रीण म्हणत होती, ताई तुम्ही आम्हाला रेसिपी दाखवता पण जेवायला बोलवत नाही, तर नक्की मैत्रिणींनो जेवायलासुद्धा या. तर चला तुमच्यासाठी आता मी ताट वाढलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटद्वारे सांगा मला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, तुमच्यासाठी मी ताट वाढून ठेवलेलं आहे, लवकरात लवकर या आणि जेवण कर जेवणाचा आस्वाद घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, thank you.